आगळं वेगळं तंत्र होतं. युद्धाचं नियोजन करणं, शत्रू गोटातील माहिती काढणं, शत्रू पक्षाची मानसिक स्थिती ओळखणं आणि पूर्ण तयारीनिशी हल्ला करणं ही महाराजांची विशेष युद्ध कौशल्य होती. शिवाजी महाराजांचं सैन्य हे मुघलांच्या सैन्यासारखं कायमस्वरूपी सैन्य नव्हतं. युद्धाचा प्रसंग आला तर मावळे म्हणजे शेतकरी, कलाकार, कुस्तीगीर, गावगाड्यातील इतर तरुण असत, हेच सैनिक म्हणून मोहिमेवर जात. मर्दानी खेळात प्रवीण असणाऱ्या या अर्धवेळ विशेष सैन्याच्या बळावर महाराजांनी कितीतरी लढाया जिंकल्या. छत्रपती शिवाजी महाराज कुस्तीसारखे खेळ, सातमाऱ्या, मर्दानी खेळ, कला यांना प्रोत्साहन देत. डोळ्याचं पातं लवतं न लवतं तोच डोक्यावरचा लिंबू कापणारे हे मर्द मावळे गनिमांची डोकी क्षणार्धात उडवत.
जय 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 शिवराया, जय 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 शिवराया. शिवबाची तोफ उडवी शत्रूंची झोप, शिवबाची तोफ उडवी शत्रूंची झोप. कट्यारीची धार जीव घेणा वार, कट्यारीची धार जीव घेणा वार. जय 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 शिवराया, जय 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 शिवराया. वाघनखांची शक्ती लढण्याची युक्ती, वाघनखांची शक्ती लढण्याची युक्ती. आधार करी एक पट्टे करी, आधार करी एक पट्टे करी. कुऱ्हाड आणि भाला गनिमावर घाला, विटा आणि बाण उडे शत्रूचे भान, विटा आणि बाण उडे शत्रूचे भान. मावळ्यांची गदा गनिम डरे सदा, मावळ्यांची गदा गनिम डरे सदा. बाजूबंद ढाली वार जातो खाली, बाजूबंद ढाली वार जातो खाली. जय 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 शिवराया, जय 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 शिवराया. शिवबाची तोफ उडवी शत्रूंची झोप, शिवबाची तोफ उडवी शत्रूंची झोप. कट्यारीची धार जीव घेणा वार, कट्यारीची धार जीव घेणा वार. जय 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 शिवराया, जय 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 शिवराया, जय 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 शिवराया, जय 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 शिवराया.